धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीच्या युवा संमेलनासाठी उपस्थित माझे तरुण सहकारी बंधू आणि भगिनी, सन्मान्य व्यासपीठ, मल्हार दादा, हे जे समोरचे जे तरुण आहेत, त्या तरुणी आहेत, हे धाराशिवचं भविष्य आहे. येणाऱ्या काळात हे धाराशिवचं भविष्य चांगल्या व्यक्तीच्या हातात देण्यासाठी सज्ज असलेली टीम कुठं आहे तर या लेडीज क्लबच्या माझ्या या सभागृहाच्या समोर आहे. सूरज भैया, तुम्ही मगा सांगत होतात 5चा कार्यक्रम आहे. आकांक्षा दिदी, तू बोलत असताना, तुम्ही बोलत असताना जेव्हा हे सभागृह भरलेलं होतं, 5च्या कार्यक्रमाला तरुण तरुणीला बोलल्यावर 8:30 वाजल्यानंतर पिक्चर सुद्धा 3 तासात रिकामा होतो, पण माझे धाराशिवचे तरुण तरुणी अजूनही जागेवर हलले नाहीत. मला भैया आता सांगत होता, एक धाराशिव मध्ये एक टोळी आली आहे, ती टोळी कोपऱ्यातला फोटो काढते. महायुतीच्या संमेलनाला माणसंच नव्हती. महायुतीच्या संमेलनामध्ये हलगी वाजवणारा आमचाच मतदार होता. अरे बघया, आवाज झाला ना? झाला का नाही आवाज? हा आवाज कुणाचा आहे? हा आवाज महायुतीचा आहे. एकदा जोरदार टाळ्यामध्ये माझ्यासोबत घोषणा द्या. हा आवाज सर्वसामान्य तरुणाचा आहे. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष राहुल लोणीकर, त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सूरजजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, शरण पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. मी इकडे बोलत असताना इकडे फटाक्याची आतिषबाजी होते आणि ही आतिषबाजी माझा धाराशिवचा मतदार, लोकसभेचा मतदार 4 तारखेच्या जूनच्या 4 तारखेला सबंध जिल्ह्यामध्ये करणार आहे. कारण गुलाल जर कोण उधळणार असाल तर गुलाल महायुतीचे तरुण तरुणी उधळणार आहेत.
शरणभाई आवर या. मी या निमित्तानं माझ्या तरुण सहकाऱ्याला, मैत्रिणीला आव्हान करतो की तुम्ही सजग व्हा. मी तुम्हाला आता सांगत होतो की हलगी वाजवणाऱ्याचा सत्कार महाराष्ट्राचा जाणता राजा करतो, ह्याच्यासारखं दुर्दैव कुणाचंच नाही. अरे तो हलगीवालाच ना, ही महायुतीची रॅली असो तो वाजविणार, महाविकास महाबकास आघाडीची रॅली असो तिथं वाजवणार, जिथं पैसे मिळतील तिथं वाजवणार. आणि त्याला तुम्ही काहीतरी मोडकं तोडकं करून तुम्ही म्हणता की बघा, मी या निमित्तानं या जिल्ह्यातील हे माझ्या समोर असलेले विरोधी पक्षाचे खासदार असतील, आमदार असतील आणि त्यांच्या बगल बच्चाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर पाहायचं असेल तर तरुण कुठे आहेत हे जाऊन पाहायचं असेल तर इकडे बघा, तरुणाची फौज आहे. येणाऱ्या काळात या धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व करणारी टीम कुठे आहे तर हे व्यासपीठावर आहे. माझा समोर निकिता असाल, हे प्रणव असाल, बाजीराव असाल किंवा वनवे असतील, हे वनवे फक्त आणि फक्त टू वे प्रेम करणारी माणसं नाहीत. ही वनवे एकतर्फी नरेंद्र मोदीवर प्रेम करणारी माणसं आहेत. या देशात सर्वप्रथम जर कुणावर प्रेम केलं जात असेल तर त्या नरेंद्र मोदीवर प्रेम केलं जातं, नरेंद्र मोदीच्या निष्ठेवर प्रेम केलं जातं, या देशावर प्रेम केलं जातं. माझ्या दादा शरण भैया फक्त 25च्या आतली तरुण आहेत हे. 21 ते म्हणजे 18 ते 25, फक्त 7 वर्षाच्या ब्रेक मधली माणसं आहेत, तरुण मुलं आहेत. कारण ही तरुण पहिलं मत कुणाला देणार आहेत? कुणाला देणार आहे तुम्ही तुमचं पहिलं मत? कुणाला देणार आहेत? कुणाला? मला जरा कमी ऐकू येत आहे, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आणि मी या निमित्तानं तुम्हाला आव्हान करतो, महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या तुळजा भवानीच्या या जिल्ह्यामध्ये आव्हान करतो, तुम्ही जेव्हा पहिलं मत देणार आहे त्यावेळेस दोन चित्र समोर ठेवा. एकीकडं राहुल गांधी, राहुल गांधी, मी नाही म्हणलो पप्पू, बार्शीकर म्हणले पप्पू. आणि या पप्पूचा माणूस धाराशिव मध्ये कोण आहे? काय कमी ऐकू येतंय, जरा जोरात सांगा. भंगार चोर.
बस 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 बस, इतकी प्रसिद्धी देऊ नका. एकीकडे राहुल ओम प्रकाश राजे निंबाळकराला झालेलं प्रत्येक मत पप्पूला जाणार आहे, राहुल गांधीला जाणार आहे. आणि इकडं सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना पडलेलं प्रत्येक मत कुणाला जाणार आहे? कुणाला जाणार आहे? माझ्या भगिनीला विनंती आहे, कुणाला जाणार आहे? मोदीला जाणार आहे. माझं पहिलं मत विकासाला, माझं पहिलं मत राष्ट्राला अर्पण करायचं असेल तर तुम्हाला अर्चना राणा जगजितसिंह पाटील या महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. निवडून देणार का? निवडून देणार? बार्शीकर निवडून देणार? जिकडं बार्शी तिकडं सरशी म्हणतात. देणार? मी काल येता येता एक व्हिडिओ बघत होतो, माझा 55-11 चा व्हिडिओ मी असं भाषण केलं की लावतात, काही झालं की 55-11. मी या निमित्तानं सर्व व्यासपीठावर आणि समोर असलेल्या माझ्या तरुण सहकार्याला सांगतो, हा भारतीय जनता पार्टीचा स्वयंसेवक असलेला कार्यकर्ता मागच्या 32 वर्षापासून भाजपसाठी काम करत असताना जेव्हा राणा दादा विरोधात होत होते त्यावेळेस प्रखर भाषणं केली, मान्य करतो मी भाषणं केली, परंतु राणा दादा जेव्हा भारतीय जनता पार्टीत आले तो भगवा त्यांनी खांद्यावर घेतला. हा नितीन काळे येणाऱ्या प्रत्येक काळात छातीचा कोट करून भाजप युतीच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला सहकार्य करणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मनात काही नाही, परंतु ओम प्रकाश राजे निंबाळकर, तुम्ही मागच्या भाषणात बोलला होता, थोडा आवाज वाढवा,
तुम्हाला शब्द देतो की किमान आपण सांगत नाही,
थोडा थोडा आवाज वाढवा.
शब्द देतो की किमान आपण सांगत नाही, 10 ते 15 हजार माझ्या तरुणाला रोजगार उपलब्ध होईल असा एक प्रकल्प ह्या भागात आणि तर 2024 ला तुमच्या पुढे मत मागायला येईल. हे माझं वचन आहे.
ओम प्रकाश राजे निंबाळकर 2019 ला तेव्हा या तरुणाचं मत तुम्ही मागत होतात, त्यावेळेस तुम्ही वचन दिलं होतं. काय वचन दिलं होतं? की मी 14 ते 15 हजार तरुणाला मी रोजगार देणारा व्यवसाय जर आणला नाही, उद्योग जर आणला नाही तर मी 2024 ला मतदार मागणार नाही.
काय म्हणलं? मी उद्योग नाही आणला तर मी मतदान मागणार नाही. ओम प्रकाश राजे निंबाळकर, या 5 वर्षात तुम्ही काय धंदे आणले, काय उद्योग आणले आणि कोणत्या तोंडानं तुम्ही माझ्या तरुणाच्या समोर चाललात? आता येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा हा महाबोगस आघाडीचा उमेदवार तुमच्या गावातील, वार्डातील, वस्तीतील, त्यावेळेस त्याला सांगा, तुझे उद्योग, तुझे धंदे, तुझी कमिशनखोरी, तुझी हप्तेखोरी, तुझी विंड चोरी आम्हाला माहिती आहे. आता तू आम्हाला मतदान मागू नको. प्राण जाय पण वचन न जाय म्हणणाऱ्या देशात एक उमेदवार वचन देतो, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून लोक आणि नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून त्याला निवडून देतात. त्या नरेंद्र मोदीचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला परत लोकसभेत पाठवू नका, ही विनंती तुम्हाला करतो. उमरग्याला भाषण करताना म्हणले, शेतकऱ्याच्या धान्याला भाव पाहिजे असल तर एक मंत्र देतो, जय श्रीराम. सर्वसामान्य तरुणाला जर रोजगार पाहिजे असेल, नोकऱ्या पाहिजे असेल तर एक मंत्र देतो, बजरंग बली की जय. अरे महाराष्ट्र नाही, देशातल्या नाही, तमाम जगातल्या लोकांचा प्रभू रामचंद्र अस्तित्वाचा प्रश्न आहे, श्रद्धेचा प्रश्न आहे. 600 वर्ष लढा देऊन राम लल्लाची मूर्ती, प्रभू रामाची मूर्ती अयोध्येत भव्य मंदिर ज्या नरेंद्र मोदीनं केल्या, त्या प्रभू रामचंद्राचा तुम्ही अपमान करता, त्यांची चेष्टा करता, बजरंगाची चेष्टा करता. निलेश, बजरंग तुमच्या आमच्या श्रद्धेचा प्रश्न, अस्तित्वाचा प्रश्न, त्या बजरंगाची चेष्टा करता. मला या निमित्तानं माझ्या तरुण मित्रमैत्रिणीला, युवांना आव्हान करायचंय की अशा आपल्या श्रद्धास्थानाचं थट्टा करणाऱ्या खासदार म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला लोकसभेत पाठवू नका. चला निश्चय करा, माझं मत पहिलं मत देशाला, माझं पहिलं मत मोदीला, हा संकल्प या युवा संमेलनाच्या माध्यमातून आपण करू, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.